नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग प्रॉडक्टवर बोलणार आहोत, भूमी पॉवर. आपल्याकडे त्याचं एक माहितीपत्रक आहे, फोटो वगैरे आहेत त्यात.
हो, बरोबर.
तर आज बघूया हे भूमी पॉवर नक्की काय आहे, अम, कशापासून बनतं, कसं काम करतं म्हणतात ते, आणि फायदे काय काय सांगतात याचे. चला जरा खोलात जाऊन बघूया हे काय आहे नक्की.
नक्कीच.
सुरुवातीला माहितीपत्रकात असं दिलंय की हे एक सेंद्रिय खत आहे, दाणेदार आहे म्हणे.
हो, दाणेदार.
आणि यात बेंटोनाईट कोटेड फॉर्म्युलेशन वापरलंय. हे थोडं टेक्निकल वाटतंय. बेंटोनाईट कोटेड म्हणजे काय नक्की?
हम्म सोपं आहे तसं. बेंटोनाईट म्हणजे एक प्रकारची मातीच असते, चिकण मातीसारखी. तर ह्या फॉर्म्युलेशनमध्ये काय करतात की जी पोषक तत्व आहेत ना, ती ह्या मातीच्या कणांना चिकटवतात, म्हणजे कोट करतात.
हम्म. अच्छा.
याचा फायदा असा की हे जमिनीत टाकल्यावर एकदम विरघळून जात नाही सगळं. हळूहळू पिकांना जशी गरज लागेल तशी ती पोषक तत्व मिळत राहतात.
ओके, म्हणजे एकदम पाण्यासारखं वाहून जात नाही, हळूहळू रिलीज होतं.
अगदी बरोबर. स्लो रिलीज म्हणतात त्याला. त्यामुळे पिकाच्या पूर्ण वाढीच्या काळात पोषण मिळत राहतं.
हे चांगलं आहे. आणि हे पाण्यात विरघळणारं पण आहे असं म्हटलंय?
हो, म्हणजे ते दाणे जरी असले तरी हळूहळू विरघळून पोषक तत्व उपलब्ध होतात.
आणि हे कोणत्या पिकांसाठी चालतं?
माहितीपत्रकात तर म्हटलंय की भाजीपाला, फुलशेती, फळबागा, म्हणजे जवळजवळ सगळ्याच प्रकारच्या पिकांसाठी चांगलं आहे.
ठीक आहे. मग यात घटक काय काय आहेत? म्हणजे या दाण्यांमध्ये भरलंय काय नक्की?
यात बरीच मोठी लिस्ट आहे. ह्युमिक ॲसिड आहे, ॲमिनो ॲसिड्स आहेत, काही विटॅमिन्स म्हणजे जीवनसत्व आहेत, मग उपयुक्त सूक्ष्मजीव आहेत, काही सूक्ष्म पोषक तत्व म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंट्स, झिंक, लोह वगैरे, आणि अर्थातच मुख्य पोषक तत्व पण आहेत, एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश.
बापरे, म्हणजे बऱ्याच गोष्टींचं मिश्रण आहे हे तर.
हो, एक प्रकारचं कॉकटेलच आहे पोषक तत्वांचं.
तुम्ही ह्युमिक ॲसिड म्हणालात. हे नाव हल्ली खूप ऐकायला येतं सेंद्रिय शेतीमध्ये. याचं काय काम आहे नेमकं?
ह्युमिक ॲसिड खरंच खूप महत्वाचं आहे, विशेषतः आपल्याकडच्या जमिनी बघितल्या तर. जिथे सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर कमी असतं ना, तिथे हे खूप उपयोगी ठरतं. हे काय करतं तर जमिनीची जी फिजिकल स्ट्रक्चर आहे म्हणजे रचना, ती सुधारायला मदत करतं.
रचना?
म्हणजे
म्हणजे जमिनीला भुसभुशीत बनवतं.
त्यामुळे मग काय होतं, हवा खेळती राहते मुळांपर्यंत, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते जमिनीची.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जमिनीत जी काही पोषक तत्व असतात ती पिकांना घेण्यासाठी सोप्या फॉर्ममध्ये आणायला हे मदत करतं.
हे इंटरेस्टिंग आहे. माहितीपत्रकात पण असं वाक्य आहे की जमिनीत अडकलेली पोषक तत्वे मोकळी करून पिकांपर्यंत पोचवते. हे कसं होतं? म्हणजे कुलूप उघडल्यासारखं काहीतरी.
अगदी अगदी तसंच समजा. म्हणजे कसं असतं, जमिनीत काही पोषक तत्व असतात पण ती अशा स्वरूपात असतात की झाडं ती घेऊ शकत नाहीत, जणू काही ती लॉक झालेली असतात.
ह्युमिक ॲसिड आणि यातले इतर घटक काय करतात, ते या लॉक झालेल्या तत्वांना अनलॉक करायला मदत करतात, ती झाडांना उपलब्ध करून देतात.
वा, म्हणजे हे फक्त स्वतः पोषण देत नाही, तर जमिनीतलं असलेलं पण वापरायला मदत करतं.
बरोबर, हा त्याचा एक मोठा फायदा आहे.
अजून काय फायदे सांगितले आहेत? जमिनीच्या रचनेबद्दल तुम्ही म्हणालात ना?
हो, रचना सुधारते, भुसभुशीतपणा वाढतो, त्यामुळे साहजिकच पाणी आणि पोषक तत्वांचं शोषण चांगलं होतं झाडांकडून. आणखी एक गोष्ट म्हणजे यातले सूक्ष्मजीव.
हो, सूक्ष्मजीवांचा उल्लेख होता.
हे जे उपयुक्त बॅक्टेरिया किंवा फंगस असतात, ते जमिनीतल्या गुंतागुंतीच्या सेंद्रिय पदार्थांचं विघटन करतात, त्याचं रूपांतर साध्या पदार्थांमध्ये करतात, जे झाडं लगेच शोषून घेऊ शकतात.
म्हणजे जमिनीला एक प्रकारे जिवंत ठेवायला मदत करतात हे.
अगदी, जमिनीचं आरोग्य सुधारतं त्यामुळे.
आणि रासायनिक खतांबद्दल काय? यामुळे रासायनिक खतांची गरज कमी होते असा दावा दिसतो यात. हे खरं आहे का?
असा दावा केला जातोय माहितीपत्रकात. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही हे नियमित वापरलं तर जमिनीची नैसर्गिक सुपीकता वाढते आणि मग हळूहळू तुम्हाला रासायनिक खतांवरचं अवलंबित्व कमी करता येऊ शकतं. हम्म.
शिवाय अजून एक मुद्दा मांडलाय की जास्त रासायनिक खतं वापरून जमिनीचा पीएच वाढतो कधीकधी, म्हणजे जमीन अल्कलाईन होते. तर हा पीएच कमी करायला पण भूमी पॉवर मदत करतं असं त्यात लिहिलंय.
हे ऐकायला तर खूपच आश्वासक वाटतंय, कारण रासायनिक खतांचे जे काही साईड इफेक्ट्स आहेत ते टाळता आले तर उत्तमच.
अजून काही स्पेसिफिक फायदे सांगितले आहेत का? जसं की बियाण्यांवर परिणाम वगैरे?
हो हो, त्यात असं म्हटलंय की बीज अंकुरण म्हणजे जर्मिनेशन चांगलं होतं, जमिनीत ओलावा टिकून राहायला मदत होते आणि कार्बन नायट्रोजन गुणोत्तर म्हणजे सी एन रेशो तो योग्य राखायला मदत होते. हे जमिनीच्या आरोग्यासाठी खूप महत्वाचं असतं.
बरोबर. आणि सुरक्षिततेचं काय? म्हणजे याचा काही वाईट परिणाम होतो का जमिनीवर किंवा पिकावर?
माहितीपत्रकाप्रमाणे हे पूर्णपणे सुरक्षित आहे म्हणे, कोणताही हानिकारक परिणाम होत नाही असा दावा आहे. कारण हे सेंद्रिय आहे, त्यामुळे पर्यावरणालाही धोका नाही.